वकील साहेब, काय आहे?
धामण आहे, बिनविषारी साप आहेत, दोन आहेत, एक सोडून, नर मादी.
धामण जातीचे साप आहेत का, नर आणि मादी?
त्याला ओळखायचं झालं तर शेपूट बारीक आणि तोंड बारीक, पोट मोठं आणि कमीत कमी 10 ते 12 फुटाच्या ह्याच्यावर अंतरावर राहतं हे. आणि ह्याला ओळखायचं, ह्याच्यामध्ये 5 कलर आहेत. ते आम्ही पर्यावरण ठिकाणी रिलीज करत. मी आणि शैलेश भैया आम्ही दोघांनी जर पकडलेले होते, रात्री पकडले होते. आम्ही मुकुंदराच्या परिसरात रिलीज करत.
काल माझ्या एका मित्राचा फोन आला की त्याच्या शेताच्या बाजूच्या ह्याच्यामध्ये ह्या दोन धामण जातीचे साप होते. मी आणि आमचे वकील साहेब त्या ठिकाणी गेलो आणि ते साप आम्ही रेस्क्यू केले. हा धामण जातीचा साप आहे. या सापाला शेतकऱ्याचा मित्र म्हणलं जात आहे. हा साप ज्या शेतामध्ये असतो त्या शेतामध्ये शेतीची नासाडी करणारे उंदरं, घूस यांना घेऊन, यांना खाऊन हा साप शेतकऱ्याचा मित्र म्हणून गणला जातोय. पण आपण साप म्हणल्यानंतर सापाला दुश्मन समजतो आणि मारतो. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला हे सांगतो की साप धामण हे जे आहे हे शेतकऱ्याचे मित्र आहेत, शेतकऱ्याचे मित्र आहेत आणि आपण त्यांना न मारता आपण त्यांना निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडणं हे त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे. हा माझ्या हातामधला जो एक साप आहे, त्याला पकडा जरा, इजा झालेला दाखवतो.
ठीक आहे, तीच आहे, तीच आहे, तीच आहे.
हा जो साप आहे, ही जी धामण जातीचा साप आहे, त्याला मी दाखवतो तुम्हाला की याला इजा झालेली आहे.
इजा दाखवली.
शांत होत नाहीये ना. त्याला इजा झालेली आहे. याला रात्री आम्ही त्याला हळद लावली. हळद लावून त्याची इजा कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. रात्री हळद लावल्या कारणानं त्याला मुंग्या इथे लागणार नाहीत. हे आपण पाहू शकता त्याला इजा झालेली. तर याला आता आम्ही निसर्गाच्या सानिध्यामध्ये आम्ही यांना सोडणार आहोत. आणि सोडत असतानाही ज्या पद्धतीनं हे दोघे एकत्रित होते,
इकडे घे, इकडे घे.
ज्या पद्धतीनं आम्ही ज्यावेळेस रेस्क्यू केले त्यावेळेस हे दोघं सोबत होते, त्याच पद्धतीनं आम्ही यांना आता निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडत आहोत. तर आपण बघू शकता किती सुंदर आहेत हे साप, धामण जातीचे साप.
दुसरा कुठे गेला?
गेला की.
नाही, थांबले थांबले, गाडी थांबले. इथं लपले, इथं लपले.